नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत शहर विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करण्यात आला आहे त्यातून शहरातील मूलभूत सुविधांसह प्रभागातील महत्त्वाची कामे मार्गी लावली जात आहे याचं समाधान आहे गेल्या अनेक महिन्यांपासून प्रभागातील सर्व नगरसेवक व मी हजरत पीर सरकार शहा शरीफ दर्गा दायरा सुशोभीकरण व कब्रस्तांच्या संरक्षण भिंत उभा करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करत होतो आता त्याला मंजुरी आली आहे लवकरच हे काम पूर्ण होणार आहे ज्या परिसरात विकास कामे होतात त्या भागात नागरी वसाहती वाढत असतात यासाठी शहराच्या सर्व भागात विकासाच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला ही सर्वच कामे मार्गी लागली जातील असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं मुकुंदनगर येथील हजरत पीर शहा शरीफ दर, दर्गा दायरा येथे कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचं व सुशोभीकरणाचं कामाचं उद्घाटन प्रसंगी आमदार संग्राम जगताप हे बोलत होते यावेळी माजी नगरसेवक नज्जू पहिलवान माजी नगरसेवक समत खान माजी नगरसेवक असिफ सुलतान माजीनगरचे खानबाबा सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख माजीनगरचे नसीम शेख साबीर शेख शाह शरीफ दर्गा परिसरामध्ये आज या परिसराला ला लागून होत असणारी एक स्मशानभूमी या कब्रस्तानकरता शासनाच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपये या ठिकाणी उपलब्ध झाले होते आणि त्याचं देखील काम आता आज त्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि नगर शहराचा असणारं एक मुकुंदनगर उपनगर या उपनगरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास अंदाजे रक्कम असणारे दहा अकरा कोटी रुपयाचा निधी इथं उपलब्ध झालेला आहे या भागाचे नगरसेवक सन्मान्य समजभाय असतील त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील ह्या सर्व कामांकरता सातत्याने प्रयत्नशील असतात पाठपुरावा असतो आणि ह्या कब्रस्थानच्या निधीकरता देखील सर्वच विश्वस्त मंडळी असतील या विश्वस्त मंडळीमध्ये अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नगरसेवक नजीपालन असतील त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ असेल यांचा देखील सातत्याने आमचा सर्वांचा पाठपुरावा चालू होता आणि त्याच्याकरता शासनाच्या माध्यमातून एक मोठा निधी उपलब्ध झाल्यामुळं निश्चित नागरिकांनी एक चांगलं समाधान व्यक्त केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एक संपूर्ण जसं नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये आज रस्त्यांचं एक कॉन्क्रीटचं जसं जाळं निर्माण होतं आहे तर तशाच प्रकारे ह्या भागामध्ये देखील आता शासनाकडं एक कॉन्क्रीट करण्याचा प्रस्ताव हा देखील या ठिकाणी आम्ही पाठपुरावा सुरू आहे हजरत पीर सरकार शहा शरीफ दर्गा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा आज शुभारंभ मान्य आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आ आलेला आहे बऱ्याच दिवसापासून संस्थेची या ट्रस्टची मागणी होती या पूर्वी या कब्रस्तानला संरक्षण भिंत नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही मान्य भैया जगताप यांच्याकडे केला आणि त्यांनी आपल्या निधीतून जवळपास ऐंशी लाख रुपये या कब्रस्थानसाठी नि निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी हजरत पीर सरकार शाह शरीफचा ट्रस्टी म्हणून आणि गावकऱ्यातर्फे मान्य संग्राम भैया जगताप यांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या कब्रस्तानला जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दलही त्यांचं मी आभार व्यक्त करतो तसंच यापुढील काळातसुद्धा संग्राम भैया जगताप यांनी या, या दर्ग्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते करून देतील अशी आशा बाळगतो आज जो नौ मार्च से आ, आ, संग्राम जगताप इनके से यहाँ के कब्रस्तान का उद्घाटन हो गया वाल का उद्घाटन और, और उन्होंने पानी भी करे सब पूरी इस तरीके से उन्होंने बहुत से बातें करे संग्राम जगताप ने सब चीज़ें के हास्ते उन्होंने बोले कि हम वो पूरा करके देंगे आज़ाद दादा के हादसे इस वास्ते उन्होंने जो शब्द दिए वो शब्द वो इनशाला पालने वाले और मुझे कब्रस्तान की जो भी दिशा हो गई थी वो पूरा उन्होंने पाल करके वाल की मंजूरी दी दे दी है वाल का काम आज आज से चालू हो गया यहाँ का दरगाह दायरा कब्रस्तान का इस तरीके से बाकी नगर सेवक भी लोग आए थे यहाँ पर पूरे दायरे के लोग थे प्रतिनिधि मुंतजर शेख डीएनए मराठी अहमदनगर शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजे फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर विकासाचे विजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहे आपलं शहर बदलत आहे बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील धन्यवाद धन्यवाद आपला संग्राम जगताप